ओम शिव गोरक्षनाथ योगी आस्थाना पायी पालखी सोहळ्याला भक्तांची उत्स्फूर्त हजेरी. महालपाटणे, तालुका देवळा, दिनांक 10 मार्च 2025 रोजी ओम शिव गोरक्षनाथ योगी आस्थाना वर्ष चौथे येथून श्री कानिफनाथ गड श्री क्षेत्र मढीच्या दिशेने निघालेल्या पारंपरिक पायी पालखी सोहळ्याला असंख्य भक्तांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. नाशिक जिल्ह्यातील विविध शहरातून आलेल्या नाथ भक्तांनी या पवित्र सोहळ्यात सहभाग नोंदविला. हा पालखी सोहळ्याचे आयोजक नाथ भक्त श्री गोरख आहीरे यांच्या हस्ते सकाळी शिव गोरक्षनाथ योगी आस्थाना येथे विधिवत आरती व पूजेनंतर पालखी सोहळ्याचा शुभारंभ झाला. भक्तिमय वातावरणात गावातून पालखीची मिरवणूक काढण्यात आली, ज्यामध्ये ढोल ताशांचा गजर, नाथभक्त मंडळाचे गायन तसेच विविध प्रकारच्या पारंपरिक वाद्यांच्या साथीने भक्तगण सहभागी झाले. ही मिरवणूक मार्गस्थ होत असताना नाथ भक्तांनी फुलांचे उधळण करून पालखीचे स्वागत केले. या सोहळ्यात भक्तांनी ढोल ताशांच्या गजरात श्री कानिफनाथांचा जयघोष केला. या पायी पालखी सोहळा प्रवासादरम्यान भक्तांसाठी विविध ठिकाणी महाप्रसाद आणि विश्रांती व्यवस्था करण्यात येणार आहे. तसेच मार्गावर ठिकठिकाणी ग्रामस्थांनी भक्तांसाठी जलसेवा व अन्नछत्राचे आयोजन केले आहे. नाथ संप्रदायाच्या अनुयायांसाठी हा सोहळा भक्तिभाव आणि श्रद्धेचा संगम ठरला. श्री क्षेत्र मढी येथे पोहोचताच पालखी सोहळ्याचे भव्य स्वागत करण्यात येणार असून विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्याने भक्तगणांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. S9 TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपण बघत आहात S9 news. तर मित्रांनो, आज ओम गोरक्ष शिव गोरक्षनाथ आस्थान महालपाटणे येथून पायदिंडी सोहळा हा मढी येथे निघणार आहे. तर गोरक्षनाथ समितीचे नाथभक्त श्री गोरख आहिरे हे आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊ की या पायदिंडी सोहळ्याचं नियोजन कसे असणार आहे, तसेच किती दिवसापासून या सोहळ्याचं नियोजन झालंय आणि किती दिवसापर्यंत हे मढी येथे पोहोचणार आहेत. तर आपण जाणून घेऊ नाथभक्त गोरख आहिरे यांच्याकडनं की आपण ही सुरुवात कधीपासून झाली आहे आणि पायदिंडीची सोहळा ही आपण कधीपासून सुरुवात केली?
प्रभू श्रीरामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मातृभूमीत महालपाटणे नगरीत गुरुवर्य सत्यनाथजी अवघडपीर शिंगवाल मकान हरियाणा यांच्या नेतृत्वाखाली शिष्यपालन जती आगे आगे
आपण कुठून आलात?
लासलगाव.
काय सांगाल पालखी सोहळ्यानंतर आपण कधीपर्यंत मढीपर्यंत जाऊ शकतो, किती दिवसाचा अवधी लागणार आहे आणि काय नियोजन असणार आहे?
अवधी 10 दिवसाचा लागणार आहे आणि मढी या गडावर आम्ही पोहोचणार आहे 7व्या दिवशी. तर 7 दिवसाचा पायी रूट असणार. 10 दिवस आम्ही, 3 दिवस आम्ही मढीमध्ये मुक्काम करणार.
आपण कुठून आलात?
आम्ही लासलगाववरून आलेलो आहोत. पण ही जी नाथ भक्तांची जी पालखी असते याचा आनंदच खूप वेगळा असतो. जेव्हा ही पालखी निघते तेव्हा मढीत सुद्धा असा आनंद नाही होत, हा आनंद या पालखीत होतो. जे पायी चालताना जे भोगलेलं काही असतं ते तिथंच पाप निघून जातंय. बाबापर्यंत जावं असतं सगळं पाप निघून गेलेलं असतं. नाथांच्या चरणी सगळं आम्ही माफी मागून विनंती करत असतो. त्याच्यामुळे रंगपंचमीचा सण हा खूप मोठ्याने होत असतो.
मी नाशिकमधून आलेलो आहे.
काय सांगाल आपण, अनुभव काय वाटतो किंवा या पालखी सोहळ्याचा आनंद कसा व्यक्त करता?
अनुभव हा स्वतः पायी गेल्यावरतीच कळेल. असं सांगण्यामध्ये ते तेवढे शब्द नाही का जे आपण सांगितले पाहिजे. शब्द.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.